नमस्कार, tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्र्याची पुन्हा मोठी घोषणा. शेतकरी बांधवांनो, कृषी क्षेत्रातील तंत्रज्ञानाचे इक्विबेशन आणि तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवणे गरजेचे असल्याचं मुख्यमंत्री Devendra fadvnice यांनी म्हटलं आहे. तर क्लीन प्लांट कार्यक्रमाअंतर्गत देशातील नऊपैकी तीन केंद्र महाराष्ट्रात उभारणार, केंद्रीय कृषिमंत्री शिवराजसिंह चौहान. पुणे ॲग्री हॅकॅथॉनचे पारितोषिक प्रदान. शेतीचा वाढता उत्पादन खर्च आणि मनुष्यबळाची उपलब्धता लक्षात घेता प्रगत तंत्रज्ञानाचा वापर आवश्यक असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. हॅकॅथॉनमध्ये प्रदर्शित केलेले तंत्रज्ञान शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त. वातावरण बदलांच्या पार्श्वभूमीवर भाज्या आणि फळांच्या नुकसानीपासून शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी क्रॉप कव्हर गरजेचे. केंद्र आणि राज्य शासनाने मिळून क्रॉप कव्हरच्या क्षेत्रात योजना आणल्यास राज्य शासनाची भूमिका सकारात्मक राहणार आहे. कृषी विभागाने राज्यातील विविध भागात हॅकॅथॉन आयोजित करण्याची मुख्यमंत्र्यांची सूचना. विविध कृषी आधारित स्टार्टअप्सला प्रोत्साहन देण्यासाठी ॲग्री हॅकॅथॉनसारख्या उपक्रमाची गरज. फलोत्पादनासाठी रोपवाटिकेतून मिळणारी रोपं रोगमुक्त असावी यासाठी क्लीन प्लांट कार्यक्रम देशात राबवणार केंद्रीय कृषिमंत्री शिवराजसिंह चौहान. अधिक उत्पादन देणारे तंत्रज्ञान शेताच्या बांधापर्यंत पोहोचवावा असं या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.